नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, Student Helpline Center मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत इंजिनिअरिंगच्या काउन्सिलिंग शेड्यूल बद्दल, की जोही ऍक्टिव्हिटी शेड्यूल आहे या शेड्यूल बद्दल आपण डिटेल इन्फॉर्मेशन घेणार आहोत. आणि तत्पूर्वी एक सर्वात महत्वाची आणि एक इम्पॉर्टंट अपडेट मी देणार आहे. जरी आपल्या ऍप्लिकेशन फॉर्मला सुरुवात अठ्ठावीस जुलैपासून या सॉरी अठ्ठावीस जून पासून या ठिकाणी जर होत असेल तरी सुद्धा उद्याच्या डेटमध्ये कुठलाच विद्यार्थी या ठिकाणी ऍप्लिकेशन फॉर्म भरणार नाही. हे माझी इंडिव्हिज्युअल ऍडवाइस आहे, लक्षात घ्या, कारण प्रत्येकाचे इंडिव्हिज्युअल ऍडवाइस असू शकतात. तशी माझी एक या ठिकाणी इंडिव्हिज्युअल ऍडवाइस आहे. त्याच्या मागचं रिझन काय? रिझन जर पाहिलं असता सध्या जेही आपली या ठिकाणी काउन्सिलिंग प्रोसेसची जे वेबसाईट आहे admission portal for A Y दोन हजार पंचवीस सव्वीस, म्हणजे जेही आपली इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेची ऍडमिशन होणार आहे हे आपल्या C E T cell dot Maha C E T dot O R G या वेबसाईट वरती होणार आहे. आणि या वेबसाईट वरती ज्यावेळेस आपण academic year two thousand twenty five and twenty six update पाहतो आणि अपडेट अनुसार ज्या ठिकाणी आपल्याला प्रोसेस करायची आहे, लाईक that B BTech मध्ये जर आपण या ठिकाणी प्रोसेससाठी या ठिकाणी क्लिक करू तर आपल्याला काहीच मध्ये प्रोसेस मध्ये जाता येत नाही किंवा बी बीटेक ची लिंक या ठिकाणी सध्या ऍक्टिव्ह नाहीये. मग लिंक ऍक्टिव्ह नाहीये तर या कारणास्तव विद्यार्थी आणि पालकांना एक विनंती आहे की ज्याही वेळेस ज्याही वेळेस आपलं सीईटी सेलचं इन्फॉर्मेशन ब्राउचर येईल त्याच वेळेस आपण प्रोसेसच्या फॉर्म फिलिंगला सुरुवात करणं गरजेचं आहे. कारण आपण ऐकलं आहे यावर्षी प्रोसेसचे रूल्स अँड रेग्युलेशन चेंज होणार आहेत. मग रूल्स रेग्युलेशन चेंज होत असतील, जर आपल्याकडे एखाद्या प्रोसेसचा ऍक्टिव्हिटी शेड्यूल येत असेल तर या ऍक्टिव्हिटी शेड्यूल अनुसार जर आपण रजिस्ट्रेशन करणार असेल तर त्या रजिस्ट्रेशन पूर्वी आपल्याला प्रत्येक रूल्स रेग्युलेशन बद्दल डिटेल इन्फॉर्मेशन असणं गरजेची असणार आहे. आणि हे डिटेल इन्फॉर्मेशन आपण ज्यावेळेस इन्फॉर्मेशन ब्राउचर येईल त्यावेळेस आपण सर्व विद्यार्थ्यांना देणार आहे. तत्पूर्वी सध्याचं जे काही नोटिफिकेशन आहे या नोटिफिकेशन मध्ये जेही आपली बी बीटेक ऍडमिशन प्रवेश प्रक्रिया आहे या ऍडमिशन प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे, म्हणजे अठ्ठावीस तारखेपासून सुरुवात होणार आहे. यामध्ये बेसिकली जे काही डेट्स आपल्याला देण्यात आल्यात या डेट्स बद्दल तुम्हाला मी इन्फॉर्मेशन देईल. त्यात इन्फॉर्मेशन मध्ये पाहत असताना आपलं online registration of application and uploading of required documents by candidate for the admission on website, याच्यासाठी आपल्याला जो डेट दिलाय ट्वेंटी एट पासून आपल्याला एट ऑगस्ट पर्यंत आपल्याला देण्यात आला आहे. आणि यामध्ये एक पर्टिक्युलर डॉलर हा सिम्बॉल आपल्याला दिसत असेल. हा डॉलर हा सिम्बॉल काय इंडिकेट करतोय की हा जर तुमची एट जुलै पर्यंतची डेट आहे, हे डेट या ठिकाणी माइट बी पॉसिबल आहे की एक्सटेंड होऊ शकतं. त्यामुळं जो ड्युरेशन आहे आपल्याला फॉर्म फिलिंगसाठी हा टोटली नंबर ऑफ टेन डेजचा या ठिकाणी दिला आहे. हा डेट मॅक्झिमम फोर्टीन डेज पर्यंत सुद्धा या ठिकाणी जाऊ शकतो. ठीक आहे. आणि डॉक्युमेंट सॉरी रजिस्ट्रेशन आणि डॉक्युमेंट अपलोडिंगसाठी एट पर्यंत आहे आणि जे व्हेरिफिकेशन होणार आहे आपलं हे नाईन्थ जुलै पर्यंत आपलं या प्रोसेसचं व्हेरिफिकेशन होणार आहे. आणि ह्या व्हेरिफिकेशन नंतर सर्वात महत्वाचा पार्ट आहे यामध्ये, जेही आपली पहिली म्हणजे आपण पहिली प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणतो, हे पहिली प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आपली बारा सात दोन हजार पंचवीस ला डिस्प्ले होणार आहे. जर आपले जर क्रेडिट एक्सटेंड नाही झाल्या तर बारा तारखेला आपली पहिली मेरिट लिस्ट लागणार आहे. आणि जी आपली फायनल मेरिट लिस्ट आहे हे फायनल मेरिट लिस्ट आपली सतरा सात दोन हजार पंचवीस ला या ठिकाणी डिक्लेअर होणार आहे. यामध्ये सर्वात महत्वाचा जो पार्ट आहे की ऍप्लिकेशन फॉर्म. ऍप्लिकेशन फॉर्म मध्ये बेसिकली विद्यार्थ्यांना काय करायचंय की जे आपला पर्सनल डेटा आहे म्हणजे कॅन्डिडेट डेटा आहे, कॅटेगरी डेटा आहे, त्यानंतर आपला अकॅडमिक डेटा आहे, हा आपल्याला मेन्शन करायचा आहे. आणि हे सर्व मेन्शन केल्यानंतर आपल्याला जे काही लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स बद्दल माहिती दिली आहे, ऑलरेडी मी व्हिडिओ मध्ये माहिती दिली अगोदरच्या की प्रोसेससाठी काय डॉक्युमेंट्स लागणार, हे सर्व आपल्याला आपल्या ऍप्लिकेशन मध्ये अपलोड करून घ्यायचे आहेत. हे झाल्यानंतर आपल्याला ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन मीडियम आहेत व्हेरिफिकेशनचे. तर मॅक्झिमम विद्यार्थ्याला मी सजेस्ट करेन की आपण ऑफलाईन मीडियम अनुसार जर गेलात तर आपलं व्हेरिफिकेशन लवकर होऊन जाईल. गेल्या वर्षी ऑनलाईन व्हेरिफिकेशनला बराच लेट झाला होता. आणि सध्याच्या स्टेजमध्ये फक्त आणि फक्त रजिस्ट्रेशन आहे, खूप महत्वाचं आहे. आणखी आपल्याला कॉलेज लिस्ट, ब्रांच प्रेफरन्स किंवा ब्रांच प्रायोरिटी याच्यासाठी आपल्याला नियर अबाउट जोही आपली फायनल मेरिट लिस्ट डेट आहे सतरा सात दोन हजार पंचवीस, म्हणजेच आपण असं कन्सिडर करायला हरकत नाही, जवळपास आपले चॉईस फिलिंगला सुरुवात होईल वीस तारखेच्या जवळपास. जर हा जर शेड्यूल असेल तर अठरा तारखेला सुरुवात होईल. हा शेड्यूल मध्ये एक्सटेन्डेशन झालं तर आपल्याला वीस तारखेपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग आपल्याला करून घ्यावी लागणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मोरल एक स्टोरी सांगायची झालं तर आपला ऍक्टिव्हिटी शेड्यूल डिक्लेअर झाला आहे. अठ्ठावीस तारखेपासून आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि सध्याच्या स्टेजमध्ये फक्त आणि फक्त रजिस्ट्रेशन करायचे आहेत. यासाठी आपल्याला कॉलेज चॉईस फिलिंग अथवा ब्रांच सिलेक्शनचं काही ऑप्शन्स नसतात दरवर्षीप्रमाणे, याही वर्षी नाहीये. ते आपल्याला ऑप्शन्स जनरेट होतील नियर अबाउट आठ वीस तारखेच्या जवळपास आपल्याला जनरेट होतील. त्यामुळं विद्यार्थी पालकांनी फर्स्ट स्टेजमध्ये रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि हे रजिस्ट्रेशन करत असताना जे विद्यार्थी आपल्याकडे पेड काउन्सिलिंगला जॉईन आहेत अशा विद्यार्थ्यांच्या जे ग्रुप आहेत या ग्रुपमध्ये इन डिटेल इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ म्हणजे कुठल्या सेक्शनला आपल्याला काय फिलअप करायचं आहे अशी इन डिटेल इन्फॉर्मेशन असलेले व्हिडिओ आपल्याला देण्यात.